विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेप्रकरणी दिलेल्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टात दोन्ही सुनावण्या आजच पार पडणार असल्याचं कळत आहे. एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना अपात्र केलं नाही याबाबत ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी याचिका दाखल केली आहे. तर अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्र केलं नाही म्हणून जयंत पाटील यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. दरम्यान विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे आता सुप्रीम कोर्ट काही महत्त्वाचे निर्देश देणार का याकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेप्रकरणी दिलेल्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टात दोन्ही सुनावण्या आजच पार पडणार असल्याचं कळत आहे. एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना अपात्र केलं नाही याबाबत ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी याचिका दाखल केली आहे. तर अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्र केलं नाही म्हणून जयंत पाटील यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. दरम्यान विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे आता सुप्रीम कोर्ट काही महत्त्वाचे निर्देश देणार का याकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.